आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Lokmangal cooperative bank Naldurg शाखेचे मॅनेजर कैलास मारुती घाटे, वय 35, राहणार नळदुर्ग, तालुका तुळजापूर याने स्वतःवरच लुटीचा बनाव रचून तब्बल 25 लाख रुपयांची चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. ही घटना संध्याकाळी 7च्या सुमारास इटकल टोल नाक्याजवळ सोलापूर हायवेवर घडल्याचे दाखवून दिले गेले होते. घंटे यांनी तक्रार दिली होती की अज्ञात दोन व्यक्तींनी त्यांच्या डोळ्यात मिरची टाकून मारहाण करून बँकेची रोख रक्कम लुटली. घटनेची गंभीरता ओळखून पोलीस अधीक्षक रितू खोकर, अप्पर पोलीस अधीक्षक शफकत आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक विनोद इचपवार यांनी तात्काळ तपास सुरू केला. जखमी मॅनेजर घाटे यांची चौकशी करत असताना त्यांच्या देहबोलीतून आणि जबाबात सतत विसंगती आढळून आल्याने पोलिसांचा संशय बळावला. गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणातून उघड झाले की घाटे यांच्यावर मोठ्या प्रमाणात कर्ज होते आणि त्यांना ऑनलाईन गेमिंगची सवय होती. आर्थिक नुकसान भरून काढण्याकरता त्यांनी हा खोटा लुटीचा बनाव रचला होता. तपास अधिक गडद होत असताना शेवटी कैलास घाटे यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि लपवून ठेवलेली संपूर्ण 25 लाख रुपयांची रक्कम हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले.